व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा.
तुमच्या लक्षात येईल जाणकार मंडळीला. कशाने का वाचून आलो इथवर, का वाचून आलो? बारकाईने ऐका पाहून. का वाचून आलो? दिला या काळी अवकाश, नाही पावले आयुष्यानाश, कार्या कारण उरले शेष, गेले ते बुस जाव परते, म्हणून इथवर आलो. असं हा मूल असला ना नरदेह, त्याच्याच करिता लावावा. डोळ्याने तेच बघावं, कानाने तेच ऐकावं, नाम वाचे श्रवण करती, तेच ऐकावं भगवान परमात्म्याचं. उरला रे विठ्ठल तेच गावं. पण आपण मिळालेलं आहे ना, कुठेही खर्च करतो. आता या नगरातील लोकांचं भाग्य म्हणतो मला का म्हणे, वाचेने नामचिंतन घेतात, मुखाने नामचिंतन, हाताने टाळी वाजवतात आणि पायाने सुद्धा माघवारीला येतात ना, माघवारीला. त्याचबरोबर पायी तीर्थयात्रा घडो मुखी हरिनाम. तीर्थयात्रा सुद्धा या नगरातील बरेचसे लोकांनी केलेले आहेत. काशी, रामेश्वर अधिक वृंदावन सुद्धा या लोकांनी आमच्या समवेत सगळ्यांनी केलेलं आहे. अहो, नाथ महाराजासारख्यांनी अपेक्षा केली आहे, तीर्थयात्रे सुखी जाऊ, वाचे विठ्ठल नाम घेऊ, संत संगे सेवू वासुदेव धनीवरी. हे त्याच कामाकरिता वापरावं. इतर कामी जर वापरलं तर फार अधोगती होती आहे. माणसं म्हणतात, अहो, जोपर्यंत आहे तोपर्यंत खाएंगे, पिएंगे, गाएंगे, नाचेंगे, ऐश करेंगे. माणसं बोलतात ना, जे दिलंय ना त्याच कामी वापरावं. ऐकाय लग्न जमवायला गेले सगळे, जास्त बी वाढविणार. आज जागराची सेवा आहे, पण मुलं लहान लहान आहेत, जास्त वाढवीत नाही मुलांना. ऐक, लग्न जमवण्याकरता गेल्यानंतर सगळं वर पक्षाकडील वधू पक्षाकडील बोलणी झाली. पण जे वर पक्षाकडील होते जरा श्रीमंतीने चांगले हे असले, धरू असत असल्यामुळे सगळ्यांनी सांगितलं, हे बघा आम्हाला काहीही नको आहे, फक्त आम्हाला मुलगी आणि नारळ पाहिजे. आट आमची एकच आहे, मुलगी आणि नारळ आम्ही घेतो, पण आमचे जे पाहुणे आहेत, रावळे आहेत, त्यांचा बेत जरा चांगला व्हावा. हा आई साहेब, मी म्हणतो हुंडा दिलेला बरा, पण ते तसलं अंगलट घेऊ नये. एक कथाकार आहेत, कथाकार साधू आहेत, ते साधू म्हणतात, हा हा हा, तुमच्या गावात कीर्तनाला येतो, कथेला येतो, पण दक्षिणा नको बरं का, मला राहायला कुटी लागते. त्याची कुटीच 3 लाखाची असते.
कुटी बांधण्याचा जर आमचा सप्ताह गेला तर तुला कथेला कशाला आणावं? माणसं म्हणतात तुमच्या कीर्तनाला येतो बरं का, आमची सोय करा. कीर्तनाच्या वर तुझी सोय व्हायला कशाला बोलवायचं तुला? काय चुकीचं आहे माझं? काय तसं म्हणतात महाराज हुंडा नको, नारळ काय नको आम्हाला, फक्त आमच्या पाहुण्याचे चांगली झाली सोय पाहिजे. सुगरणी उदार जुन्या काळच्या सन्मानाला जाणारी माणसं सगळेजण शेजापाजारी यायचे स्वयंपाकाला. आता ते आचार्य सगळे आले, पण अगोदर बेटावरचं लग्न म्हणले की सगळेच पळायचे. अ बाबा भावकीतले काय म्हणतील बरं का, म्हणून पळायचे स्वयंपाकाला, बरोबर आहे ना, पळायचे सगळे. मग त्यातली एक सुगरणी स्पेशलिस्ट होती, सुगरण, फार सुगरण. मग लाडू, मग कोणाचं काय पंक्तीत लाडू असतात? तुमच्या लग्नात काय होतं? लापसी लाडूच होतं का? लापसी, खीर. जास्त जुन्या लग्नात खीर लापसी असंच होतं. हे तुम्ही म्हणता महाराज तुम्ही खाल्लं काय? हा हा, ती जुनी म्हातारा सांगते ती, बरं आहे, तुमच्या लग्नात लाडू गुलाबजामुन आहे, आमच्यात कुठे तर खीर असायची म्हणायची लोक. हा बरोबर आहे लोंढे मामा, काय होतंय आता तुमच्या काय काय असू द्याचं भाग सोडा. मग काय करावं सुशील, काय करावं, काय करावं, काय करावं म्हणून काय केलं ऐका, त्या ज्यांनी वधू पक्षाकडे सांगितलं मस्तपैकी आपण लाडू करू म्हणे. लाडू करायचे ते पण रव्याचे लाडू करायचे, रव्याचे लाडू करायचे, ठरला बेत. तर रव्याच्या लाडूचं ती सुगरणीच लागते, ते अचूक माप असेल तरच ते झालं. बाबा अक्षता झाला, सगळेजण जेवायला बसले. जेवायला बसल्यावर जे लग्न जरा लांबचं असल्यामुळे तिकडून यायला उशीर झाला. आल्याबरोबर अक्षतेचा टाइम असल्यामुळे नाश्त्याला गेलंच नाही. आता आम्ही कसं कीर्तनाचा टाइम होऊ नाही तर न हो, आपलं तरी कशाला झाकून ठेवावं. मग तसं त्यांनी त्या अक्षताचाही विचार केला नाही, ती तसेच बसले. अक्षता असल्यामुळे नाश्त्याला गेले नाहीत. अक्षता झाला आणि जेवायला बसले. तर वर पक्षाकडे सगळे जेवायला बसले. पात्र वाढल्याबरोबर आता वाढतील मग वाढतील. पुंडलिक कधी होईल याची वाट बघायला लागली बरं का, कधी होईल. लाडू आलं, रव्याचे लाडू एक एक वाले. एक जण बोक्याला लय आळखी होता, ए डबल हेलपाट नको मला, 2-3 वाढ, 2-3 वाढले. वाढल्याबरोबर कोणी बघायच्या आधी त्यांना असा हातानं दाबला. इकडं तर पुंडलिक वाले विठ्ठल झालं. हातानं दाबत असताना ते दबलंच नाही. आमच्या अण्णा मौजीने प्रमाण सांगायचं ऐका ऐका, लाडूचं फार त्या रव्याचं वेगळं आहे. काय रव्याचे लाडू एक हाती असतात, काय रव्याचे लाडू दो हाती असतात, आणि काय रव्याचे लाडू दाती असतात.
त्याने ते लाडू घेतला आणि एका हाताने दाबला नाही, ह्याला म्हणलं आपल्या दोन्ही हातात घेतला, दो हाती पण फुटला नाही म्हणला, त्याला म्हणलं. तिसरा पर्याय म्हणला हा लाडू नक्की दाती असावा म्हणून दातात घेतला. दातात घेतला तरी लाडू फुटला नाही हो. दरवाजाच्या कडेला जेवायला बसलो. कोणी बघायच्या फार महत्वाचं बघा, कोणी बघायच्या दरवाजे लावताव ना, त्या दरवाजाच्या त्या बिजागिरीच्या ह्याच्यात घातल्या, दरवाजाच्या आडसांदीला असतात त्यात घालून तरी लाडू फोडावा म्हणला. ते दरवाजाच्या ह्याच्यात लाडू घातला ना, असं दरवाजा लावून लावून फोडावा म्हटला, लाडू फुटला नाही पण त्या दरवाजाची बिजागिरी तुटली. त्या बिजागिरी तुटली नी तुटली, लाडू असं वरगळ त्या पंक्तीवाल्याच्या जरा दाराच्या पुढे गेला. दाराच्या पुढे गेल्यावर तिथं त्या लाडूच्या कडेला एक घन पडला होता. घन घन त्याने बघितला, घन घेतला, पास म्हणला आपलं साधलं गड्या म्हणला, लाडू फोडायला आपल्याला त्यानं सांग म्हणला, भुकीनं आळखी होतं, कधी लाडू खाईन असं झालं. ती घन घेतला लाडूवर, ती घन पण मारायला यावं लागतं बरं का माऊली महाराज. आता आम्हाला ती घनाचा चांगलाच अनुभव आहे, कारण पंढरपुरात पाला ठोकावं लागतं ते आम्हाला, त्यामध्ये घनाचा आम्हाला अनुभव आहे. ती घन मारताना मग ती नेमका लाडूवर बसला तर ठीक, नेमका अर्ध्या लाडूवरच बसला आणि अर्ध्या लाडूमध्ये लाडू जी सटकला की वधू पक्षाकडच्या मेन माणसालाच लागला. त्याने बघितला कोणी मारला, वर पक्षाकडच्याने मागितला, हो काय झालं मला मारायला, काय झालं म्हणजे लाडूच फुटला नाही म्हणून मला मारतो का काय, तोही जरा शुगर कॉपी दुर्वास ऋषीच दुसरा. त्यानं ती लाडू घेतला, त्याला मारायला नाही गेला, त्याला मारायला जात असताना ही खाली वाकला, दुसऱ्यालाच लागला. ज्याला लागला ती युवायाचा युवाई असं. मग ते पोरानं कोणता खेळ आहे ती, ए कोणता खेळ आहे ती, ज्याच्या हातात चेंडू ती मारायचं ती कोण, हा हा मोठ्यानं हा बकाबुकी.
बक्कम बुक्की.
ते लाडू खायचं सोडले, ज्याच्या हातात लाडू ती मारायला लागले. एकाच्या पत्रावर लाडू राहिला नाही, देवाचं सोडा बाजूला. ऐका ऐका, हसायला बरं वाटते हो. हे कशाला केलत हो लाडू? हा लाडू कशाला केलत आणि करायला उपयोग कशाला? हा मारायला. एवढं तरी कळायला असेल तुम्हाला कशाला दिले, हे कशाला दिले? खायला. हे दिलंय कशाला? भगवान परमात्म्याचं दिलंय बरं का. हा दिले इंद्रिये हात पाय कान डोळे मुख बोलाया वचन, जेणे तू जोडसे नारायण नासे जीवपण भवरोग. भगवान परमात्म्याला प्राप्त करून घ्यायचं हे साधन आहे. हा नरदेह निधान लागले हाती, उत्तम सार उत्तम गती, देवची होईन म्हणती ते होती, तरी का चित्ते न धरावे. म्हणून देवा या डोळ्याने पाहिन रूप तुझे, काय करीन अजून? प्रेमे आलिंगन. मी आनंदाने देवा तुला आलिंगन देईन बरं का. आलिंगनामध्ये फार मोठी ताकद आहे. अगोदर असं असायचं, शिष्टाचाराचा फार नियम वेगळा आहे. या आधुनिक काळामध्ये, या कलियुगामध्ये काय काय बदललं देव जाणे. असो, एखादा मनुष्य जर भेटला ना, तर अगोदर शिष्टाचार म्हणून कसा असायचं? प्रथम भेटी आलिंगन, मग चरण वंदावे. हा शिष्टाचार पूर्वी होता. अजूनही जुने वारकरी बघा, भेटल्यानंतर आलिंगन देतात, आलिंगन देतात, नंतर चरण वंदावे, असा शिष्टाचार होता. पण आलिंगन देत असताना प्रेमे आलिंगन असावं, कामे आलिंगन नसू नये. आलिंगनाचे सुद्धा प्रकार आहेत. काही आलिंगन कामिक आलिंगन असतात, काही आलिंगन बघा, संत महात्म्याच्या आलिंगनाने संत व देव सुद्धा आलिंगनाने, आलिंगनी संताचिया दिव्य झाली माझी काया. या आलिंगनाने भगवान परमात्म्याची दिव्य काया झाली हो. काय बर ऐका, फार मोठा आहे. बर, भगवान परमात्म्याला सुख झालं का दुःख? आलिंगन सुख वाटे, प्रेमे हर्ष.
व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा.